Raver येथे प्रहार अपंग क्रांती संस्थेची बैठक संपन्न. दिव्यांगांचे प्रश्न व पीठ गिरणी संघटनेच्या विलिनीकरणावर चर्चा. रावेर जी. जळगाव दि. जून 25, 2025. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री माननीय ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या आशीर्वादाने आणि प्रहार संघटनेचे तालुका रावेर जी. जळगाव येथील प्रहार सेवक राजू जाधव व धर्मराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रावेर येथे प्रहार अपंग क्रांती संस्थेची एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत दिव्यांगांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. तसेच रावेर तालुका पीठ गिरणी संघटनेच्या प्रहारमध्ये विलिनीकरणावर विचारमंथन झाले. दिव्यांगांच्या हितासाठी महत्त्वाचे निर्णय. या बैठकीत जळगाव जिल्ह्यात दिव्यांगांच्या हितासाठी अनेक महत्त्वपूर्ण चर्चा झाल्या. यामध्ये रावेर तालुक्यात दिव्यांगांसाठी असलेल्या 5% निधीच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यात आला, ज्यामुळे दिव्यांगांना मोठा दिलासा मिळणार आहे. तसेच घरकुल योजनेसंदर्भातही सविस्तर चर्चा करण्यात आली, जेणेकरून दिव्यांगांना निवाऱ्याची सोय उपलब्ध होण्यास मदत होईल. पुरस्काराने गौरव व सत्कार समारंभ. याच बैठकीत जळगाव जिल्ह्यातून राजूभाऊ जाधव यांना छत्रपती शिवाजी महाराज राजकीय धुरंधर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दिवाकर गाडे यांच्या हस्ते रावेर येथे त्यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. याशिवाय संताजी धनाजी पुरस्काराने सन्मानित धर्मराज पाटील यांचाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला. पीठ गिरणी संघटनेच्या विलिनीकरणावर चर्चा. या बैठकीचे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे रावेर तालुका पीठ गिरणी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. या प्रसंगी महेंद्रकुमार दालमिया, प्रशांत गाडे, नदीम शेख, संजय मावळे, विनोद महाजन असे अनेक पीठ गिरणी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्रातील पीठ गिरणी संघटनांनी एकजूट होऊन प्रहार संघटनेमध्ये प्रवेश करण्याबाबत यावेळी सखोल चर्चा करण्यात आली. राजूभाऊ जाधव यांच्या माध्यमातून या संघटनेला प्रहारमध्ये सामील करून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, जेणेकरून पीठ गिरणी संघटना अधिक एकजूट होईल आणि त्यांना प्रहार संघटनेचा आधार मिळेल अशी दक्षता बाळगण्यात आली. उपस्थित प्रहार सेवक पदाधिकारी. या बैठकीला प्रहार संघटनेचे अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांची नावे खालीलप्रमाणे: राजूभाऊ जाधव, प्रहार सेवक; धर्मराज पाटील, जळगाव जिल्हा सचिव; रोहित भाऊ जाधव, पारोळा तालुका अध्यक्ष; ज्ञानेश्वर मोरे, पारोळा तालुका उपाध्यक्ष; दिवाकर गाडे, प्रहार सेवक, रावेर तालुका; बबिता तडवी, प्रहार सेवक; मनीषा बाविस्कर, विनायक जहुरे, चंद्रकांत, संदीप पाटील, ब्रिजलाल पाटील, प्रहार सेवक.
की बाबा तू परत टाक, आपली काम करायची ऊर्जा आहे. भाऊंसाठी जर ऊर्जा आपली आहे तर आपण 100% काम करणार आहे. त्यानंतर दालमिया साहेबांची माझी बोलणं चालू होतं की त्यांची इच्छा होती चालक मालक पीठगिरणी संघटना, त्याला रामराम ठोकून आम्ही प्रहारच्या छताखाली काम करू. आमचे पण प्रयत्न चालू आहे महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही पीठगिरणीवाल्यांना जोडायचा प्रयत्न आमचा चालू आहे आणि पुढं करत राहणार आहे. ह्या माध्यमातून आज त्यांना पण इथं मिटिंगला बोलवण्यात आलेलं आहे आणि तालुक्यातले सर्व पीठगिरणी चालक मालक संघटनेतील सगळे पदाधिकारी इथं हजर आहेत. तालुका अध्यक्ष दालिया साहेब आहेत. तर दालिया साहेबांनी पण मला आश्वासन दिलंय की मी आमचा 100% प्रयत्न प्रहारमध्ये येण्याचा राहणार आहे, आम्ही त्या संघटनेमध्ये काम करणार नाहीये. तर आमची बी एक भूमिका आहे की साहेब, तुमचं आमच्या प्रहार दिव्यांग संघटना असेल, प्रहार बच्चू भाऊचा पक्ष असेल, तुम्ही प्रहारच्या छताखाली या, प्रहार तुमच्या पाठीशी 100% उभे राहील, तुमचे प्रश्न सोडवेल, प्रश्न सोडवायचा प्रयत्न करेल, तुम्हाला कुठंही कमी पडू देणार नाही. दिव्यांगांच्या समस्या असतील, दिव्यांगाचे जे बी प्रश्न असतील त्याच्यासाठी तुम्ही त्यांना सहकार्य करा. तुमचे प्रश्न असतील, दिवाकर भाऊ आहेत इथं, त्या ताई आहेत, सामाजिक कार्यकर्त्या भेटल्या आपल्याला, ह्या तुमच्या प्रश्नाला दुजोरा देतील, ते तुम्हाला सपोर्ट करतील. सर्वजण एक ठिकाणी मिळून जर आपण रावेर तालुक्यामध्ये जर काम केलं तर आनंदाची गोष्ट राहील आणि आपण पुढे जाऊ. आणि प्रहार म्हटल्यावरती समोरच्या अधिकाऱ्याचा दबदबा भाऊमुळं वाढतो, आपल्यामुळं वाढत नाही. आपण भाऊसाठी काम करतो, भाऊ आपल्याला तिकडून आशीर्वाद देतात, आपलं काम 100% होऊन जातं. त्याच्यामुळं कोणीही न डगमगता तुम्ही प्रहार सेवक म्हणून काम करू शकता. आज आपण तालुका अध्यक्ष पद नाही दिलेलं आहे भाऊला, पण प्रहार सेवक म्हणून तुम्ही सर्वांनी प्रहार सेवक म्हणून तुम्ही पण थांबा भाऊ. या.
त्यानंतर पारोळा अध्यक्ष रोहित भाऊ जाधव यांचे स्वागत नदीम शेख हनीफ करतील असे त्यांना विनंती करतो.
त्यांना पण
क्रांतिकारी संघटनेचा विजय असो.
प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचा
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो.